नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आत्ता आहे आंबोली घाटामध्ये आणि आंबोली घाटामध्ये एक नागरता सहकारी एक देवस्थान आहे. ते तुम्ही बघू शकता वरच्या साईडला श्री देव नांगरता सहकारी सकरी प्रसन्न एक
श्री देव नांगरतास नांगरतास
श्रीदेव. तिकडे प्रशासनाने सिंधुदुर्ग पोलिसांनी कॅमेरे देखील लावले, तिकडे दाखवा. हा, इकडे खालच्या साईडला तुळस देखील इथं पाहायला मिळते तुम्हाला मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे बघा. त्यानंतर मी तुम्हाला आतमध्ये मंदिरात घेऊन जातो. या इकडे बॅक साईडला नागरता म्हणून अशी एक खोल दरी आहे, एक नदीसारखी. तर तशा पद्धतीने नागरल्या पद्धतीने ती दरी नदी आहे, त्यामुळं ती तशी तुम्हाला मी दाखवतो पाठीमागं. पहिल्यांदा मंदिरात येतो, या मंदिरात नागर देवस्थान आहे. पाठीमागे आहे ना एक मोठी खोल दरी आहे, हजार ते दोन हजार ते तीन हजार फूट आहे. मी तुम्हाला पाठीमागे घेऊन जातो. हा वरून नजारा तुम्हाला कसा दिसतो बघा. तर मी तुम्हाला खाली घेऊन जातो. या हा सरळ गोव्याला रोड जातो, सिंधुदुर्ग मार्गे, सिंधुदुर्ग मालवणमधून गोव्याला रोड जातो. हा इकडे कोल्हापूरमध्ये रोड जातो, बेळगाव, कोल्हापूर बेळगावमध्ये हा रोड सरळ जातो.
बेळगाव.
एक नंबर रोड आहे. तर तुम्ही आला तिथं तर नक्की व्हिजिट करा आणि नंतर मग पूर्ण तुमचे काय इच्छा वगैरे असतील तर ते बोलून मग तुम्ही पुढे जा.
आणि हे जे हे जे नांगरतास देव आहे हा म्हणजे जागृत देवस्थान आहे आणि नवसाला पावणार आहे.
हो हो, जागृत देवस्थान आहे. तुमची एक इच्छा मनोकामना तुमची काय असतील तर नक्की इथं तुम्ही बोलून तुम्ही पुढे जाऊ शकता. तुमची इच्छा इच्छा काय असेल ते पूर्ण होतील. तुम्हाला पाठच्या साईडला ते एक खोल नदी आहे नागरताच, म्हणजे ज्या वेळेला नांगरल्यानंतर ती द जशी भाग होतो तशा पद्धतीने ते दरी खोल हे आहे. तुम्हाला तुम्हाला तिकडे घेऊन जातो तुम्हाला. जाऊया आपण. हे काही माझी बाईक आहे इकडे, बाईक पार्किंग केली.
मग करू.
मित्रांनो तुम्ही हे बघू शकता समोर जो नागर याचा पुतळा आहे त्याच्या पुढच्या साईडला हे जे लटकलेलं आहे ना ते नवस आहे. एक प्रकारे नवस केल्यानंतर आपण आपल्या पद्धतीने दिलेलं ते घंट्या वगैरे आहेत आणि ते पूर्ण केलेलं आहे नवस, त्यामुळं काही लोक मग ते आणून ते लावतात इथं. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो मंदिराच्या. हा माझा मित्र आहे परशुराम सुके, त्याचं देखील चॅनल आहे. मी तुम्हाला खाली घेऊन जातो बॅक साईडला. इथून खोल आहे तर मला वाटतं हजार ते दोन हजार ते तीन हजार फूट आहे. मला काय एवढा अंदाज नाही आहे, तरी पण मी तुम्हाला ते दाखवतो. तुम्हाला आकार दाखवतो. हे बघा, पूर्ण दाट बाजूला जंगल आहे. मित्रांनो हे बांधकाम आता केलेलं आहे आणि बघा मला वाटतं हे ज ज्यांनी बांधकाम केलं आहे ते खरोखर मानलं पाहिजे, कारण का हे एवढी खोल दरी आहे ना. हे बघा हे जे बीम दिसत आहेत ना तिथून लोकं पहिले बघायची आणि एकदम रिस्क आहे हे बघा. आणि तुम्ही ज्या लोकेशनला अशा जात असाल ना तर काळजीपूर्वक कुठेही न जाता व्यवस्थित लांबूनच बघा. हे बघा इथून आहे ना एकदम मोठं पूर्ण इथं तुम्ही खाली जाऊ नका, कारण का अशा ठिकाणी एकदम हादसा होण्याची शक्यता असते. हे बघा एकदम खोल दरी आहे, मी तुम्हाला लांबूनच दाखवतो. आणि हे बघा हे अशा पद्धतीने बांधकाम केलं आहे आणि हे मंदिर आहे वरच्या बाजूला. मित्रांनो इथे जास्त पर्यटक हे पावसाळ्यातून येतात आणि पावसाळ्यातून जो आनंद ज्या दरी दरीतून किंवा जंगलातून किंवा कोकणामध्ये जास्त पावसाळ्यात मजा असते. पावसाळ्यात हे जे लूक आहे ते एकदम अनोखं आणि वेगळंच दिसतं. तुम्ही पावसाळ्यात जर आलात तर एकदम तुम्ही असं बोलाल की खरोखर हा जो नजारा आहे तो एकदम बघण्यासारखा आहे. हा का माझा मित्र पाठीमागं शूट करतोय.
तर तुम्हाला यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही. तर आम्ही आता चाललो आहे आंबोलीच्या कुठे गायमुख गायमुख मंदिर आहे काहीतरी, तिकडे चाललो आहे. तर त्या पार्ट दुसऱ्या पार्टमध्ये मी तो व्हिडिओ टाकणार आहे. तर ह्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर बेलचं बटन आहे ते ऑल करा, जेणेकरून मी दुसरा व्हिडिओ केल्या अप अपलोड केल्यानंतर त्याची ह्याची नोटिफिकेशन किंवा त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तो तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. जर सर्वप्रथम जर व्हिजिट करत असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.